तर मित्रांनो, आता या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, ए मायनस बीचे 40% बरोबर ए प्लस बीचे 20%, तर ए हा बीच्या किती टक्के आहे हा प्रश्न विचारलेला आहे आणि चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. तर हा प्रश्न बघायला खूप सोपा वाटतो, पण ह्याला सोडवायचं कसं हे कन्फ्यूज होतात आणि जरी घेतलं सोडवायला तर त्याची मेथड बघा किती लांबलचक पद्धतीने सोडून दिलेली आहे. हे तर मला तर समजलेलं नाही आहे, पण तुम्हाला समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला पण सांगा की कसं सोडवलं आहे. तर यापेक्षा एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतोय, तर ती नीट पूर्ण. आता या ठिकाणी जी दिलेली संख्या आहे त्याला मी व्यवस्थित लिहून घेतो पहिले. ए मायनस बी चे म्हणजे 40 हे टक्के बरोबर ए प्लस बी चे चाचीचे म्हणजे गुणाकार, तर या ठिकाणी 20% दिलेले आहे. जर मी याला व्यवस्थित लिहून घेतलं, हे ए मायनस बीला जर मी इकडे घेतलं तर होणार काय, ए मायनस बी आणि इकडे ए प्लस बी आहे तो छेदात येणार ए प्लस बी आणि या ठिकाणी होणार 40 भागिले 20. आता जर तुम्ही म्हणत असाल की टक्के का नाही लिहिले, तर वरचे टक्के आणि खालचे टक्के कॅन्सल झालेले आहेत. तर आणि जर आपण जर विचार केला याच्यामध्ये तर अजून ह्याचं कॅन्सलेशन करू शकतो, पण मला याचं कॅन्सलेशन करायचं नाही. आता इथेच बघा, इथेच एक शॉर्टकट आहे. जेव्हा पण तुम्हाला एक दोन संख्यांची वजाबाकी आणि त्याच दोन संख्यांची बेरीज दिलेली असेल तर नेहमी लक्षात ठेवायचं त्यांच्या किमती तुम्ही सहजपणे काढू शकतो. तर ते कसे, तर ह्या दिलेल्या दोन्ही अंकांना बेरीज करायची आहे, ते बेरीज किती 60, आणि जर त्याला 2ने भाग दिला तर 30, म्हणजे ए ची किंमत झाली तुमची 30. आणि त्या दोन्ही संख्यांची एकदा वजाबाकी करायची, म्हणजे 40 वजा 20 जर केले आपल्याला तर त्याचं उत्तर येतं 20, आणि जर त्याला 2ने भाग दिलात परत तर तुम्हाला उत्तर येणार आहे 10. म्हणजे ए ची किंमत आहे 30 आणि बी ची किंमत आहे 10. आता हे किमती जर तुम्हाला भेटलेल्या असतील तर तुम्हाला काढू शकतो तुम्ही सहज. इथं काय विचारलेलं आहे ते लक्ष द्या. इथं विचारलेलं आहे ए हा बीच्या, सॉरी बी हा एच्या किती टक्के आहे. तर बी हा एच्या किती टक्के आहे जर विचारलेला असेल तर आपल्याला एला 100% मानावं लागेल आणि हा किती टक्के आपल्याला विचारायचा आहे. तर तिरकस गुणाकार जर तुम्ही केला तर काय होणार आहे, या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करूया. काय दिलेलं आहे, 10 गुणिले 100 आणि भागिले 30, तर 10 1 10, 10 त्रिक 30, तर 3 ने भाग देऊया, 3 1 3, 3 त्रिक 9, उरला 1, परत 3 त्रिक 9. आता पुढे काही नाही, 1 आहे, त्याला दशांश देऊन आपण 1 0 घेऊ शकतो, परत 3 त्रिक 9. आता हे 3 3 3 रिपीट होणार आहे. मग तुमचं टक्केवारी किती आलेली आहे, 33.33% हे आपलं उत्तर झालेलं आहे. मित्रांनो, ही शॉर्टकट कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस दोन संख्यांची बेरीज आणि दोन संख्यातला फरक दिलेला असेल तर या पद्धतीने तुम्ही त्या संख्या काढू शकता डायरेक्टली.
आता जर विचारलं असतं, इथे विचारले बी हा एच्या किती टक्के आहे, समजा ए हा बीच्या किती टक्के आहे जर विचारलं असतं तर काय करावं लागलं असतं, तर या ठिकाणी ते पण तुम्हाला सांगून देतोय मी, कारण की परीक्षेमध्ये काय विचारलं जाईल हे आपल्याला सांगता येणार नाही. तर ए आणि बी, तर ए ची किंमत आलेली आहे 30 आणि बी ची किंमत आलेली आहे 10. आता जर तुम्हाला ए हा बीच्या किती टक्के आहे विचारलं असतं, बीच्या किती टक्के म्हणले म्हणून बी खाली आपण लिहिले असते 100 आणि या ठिकाणी आपण प्रश्नचिन्ह लिहिला असता आणि यांचा तिरकस गुणाकार केला असता. चला मित्रांनो, हे तिरकस गुणाकार करून मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.